Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान येत्या तेरा मेला पार पडणारे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे विरुद्ध आमदार निलेश लंके अशी थेट लढत होणार आहे. सुजय विखे पाटलांना चार पिढ्यांची राजकीय पार्श्वभूमी आहे, तर निलेश लंके हे शेतकरी पुत्र आणि माजी आमदार आहेत. या लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे त्या चार जूनलाच कळेल. निलेश लंके यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, आमदार रोहित पवार, खासदार संजय राऊत यांसह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. पाहूया श्रीगोंद्यातील सभेतील लाईव्ह दृश्य.
पंचायत समितीची निवडणूक झाली, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली. आता लोकशाहीचा ग्राम पातळीवरचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे कोणतं, तर पंचायत राज्य. त्या पंचायत राज्याची निवडणूक नाही, नगरपालिका त्याची संपली. म्हणजे नगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही. आणखी काही दिवसांनी विधानसभा आणि लोकसभेचं सुद्धा हे चित्र आपल्याला ऐकायला मिळेल. आणि ते येऊन द्यायचं नसेल तर वाटेल ती किंमत देऊ, पण लोकशाही ही आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही. हा निकाल तुम्हा आम्हा सगळ्यांना घ्यायचा. देशाचा प्रधानमंत्री येतो आणि आमच्या टीका टिप्पणी करतो, माझ्या दृष्टीने तो आमचा बहुमान आहे, कारण त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात. सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले पन्नास वर्ष एक आत्मा हा हिंडतोय म्हणजे सगळीकडे. त्यांना मला सांगायचं की पन्नास नाही, मला विधानसभेत येऊन यंदा छप्पन वर्ष झाली. त्यामुळे हा आत्मा छप्पन वर्ष महाराष्ट्रात शोधतोय. आणि तो छप्पन वर्ष हा शोधतोय की या छप्पन वर्षामध्ये मोदीसारखी कुण्या व्यक्तीने आली नव्हती. आम्ही इंदिरा गांधी पाहिल्या, आम्ही कॉलेजमध्ये असताना जवाहरलाल नेहरू पाहिले, आम्ही राजीव गांधी पाहिले, आम्ही नरसिंहराव पाहिले, अनेकांच्याबरोबर काम केलं. त्याची चिंता आम्हाला कधी वाटली नाही. पण आज कोणतरी एक आत्मा याची चिंता मोदींना वाटते तो आत्मा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला या आत्म्याची चिंता असलेल्या लोकांपासून सुटका कशी करता येईल त्यासाठी तो महाराष्ट्रात चिंततोय. त्यामुळं या सगळ्याच्या संबंधी अधिक बोलण्याचं काम नाही. अनेक गोष्टी त्यांनी केल्या. काय आत्ताच अनेकांनी सांगितलं, काय शेतीचा प्रश्न सोडवला, कांद्याच्याबद्दल चर्चाच करायला नको. बाळासाहेबांनी माहिती त्याची दिली. कसं असं करता येईल की गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी, महाराष्ट्राचा कांदा पाठवायला परवानगी नाही. अरे कांदा हा दिला शेतकऱ्याचं पीक आहे. दोन पैसे मिळतात ते गरीब शेतकऱ्याला आहेत आणि त्याला आधार द्यायची जबाबदारी सरकारची असते. मला आठवतं आहे, मी त्या खात्याचा मंत्री होतो, कांद्याचे भाव वाढले त्या भाजप विरोधी पक्षात होता. पार्लमेंटमध्ये मी गेलो आणि भाजपचे खासदार गळ्यामध्ये कांद्याचा माळा घालून आले, कांद्याचा माळा, आणि घोषणा द्यायला लागले, शरद पवार होश में हो, प्याज की कीमत कहाँ गई, कैसे नीचे लाएंगे, वगैरे वगैरे वगैरे. मला अध्यक्षांनी विचारलं, तुमचं काय म्हणणं आहे? ते कांद्याच्या माळा घालून आले. मी त्यांना सांगितले की त्यांनी कांद्याच्या माळा घाला, कांद्याच्या माळा घाला. कांदा हे जिरायत शेतकऱ्याचं पीक आहे, त्याला कधीच पैसे मिळत असतील तर माझं काही म्हणणं नाही. त्यांनी किती घोषणा केल्या तर कांद्याची किंमत खाली यावी असा निकाल मी होऊन देणार नाही. मला त्या कांदा उत्पादकाचं.
Sandhya Live प्रतिनिधी रोहित दळवी, अहमदनगर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.